काय काय रे बाळा? हं रे लक्ष असतं बारीक त्याचं. काय रे बाळा, काय होतंय? होतंय, थांब जरा, होतंय. हो थांब की, होतंय, थांब ना, थांब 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 जरा, थांब जरा, थांब. हालतच नाही किचनमधून. हा ते चॅप्टर आहे है ना बाबा? हा लक्षच असतंय म्हणा माझं. बाबड्या थांब जरा, त्या त्याचं लक्षच वर. हा थांब जरा, अरे थांब थांब की जरा, काय पाहिजे? थांब जरा दोन मिनटं झालंय, थांब. अरे हो राजा, हो हो हो, थांबा जरा, थांबा, पाच दहा मिनिट थांब की. अरे पाच दहा मिनिट थांब, दहा मिनिट थांब. <laughs> ते हुशार आहे ते. हो हो, टाईम टू टाईम पाहिजे, माहिती मला, माहिती सर, टाईम टू टाईम लागतं बाळा तुला, माहिती आहे साऱ्या गोष्टी. थांब जरा, हो हो थांब, थोडं थांब, थोडं थांब बाबड्या, थोडं थांब. अरे थांब राजा, थांब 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 थांब, देतो देतो, थांब जरा, होतंय, थांब थांब की थोडं. अरे राजा बबी, ए बाबड्या, तू कसा डान्स करतोय बाबड्या? ऐक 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 ऐक, देतो आता, थंड तर होऊ दे. नाही काय रे देवा, पोरं ना हे मांजराची जातच खतरनाक असते. साऱ्या गोष्टी टाईम वेळ बरे कळते तुला, टाईम बरोबर या टायमाला आहे ना किचनमध्ये येतो. बाबड्या हो काय, हो काय रे, काय काय, थांब म्हणतोय तुला, थांब जरा बाळा, थांब थांब थांब. अरे देऊ, हा हा झालं झालं झालं. इतके वेळ बसला होता, अचानक त्याच्या लक्षात आलं बरं का की काहीतरी बाकी आहे आपलं. थांब जरा, थांब, होते होते होते. अरे गुज्जर थांब की.
है का? बघ बघ आता फक्त काय आहे, गंमत खाण्यासाठी असा पसरलाय बघ. अरे हा थांब की, तुला बोललोय का तरी अजून काहीतरी?
बबी
हात सुद्धा लावला नाही है का बघ. अरे देतो आता, लोटांगण घेतो का Babdya? त्यासाठी लोटांगण घेतो हो रे, देणारच आहे ना गंमत. हा आईला अवघड खेळ आहे बाबा. कसा लोळतोय बघ. होतय होतय, थांब, उठ चल Babdya, उठ उठ उठ. अरे उठ देतो. अरे ते अरे ते आता गार थंड थंड झाल्याशिवाय कसं खाणार आहेस? कुशाल लोळतोय रो, लोटांगण घेतोय. काय खरंय काय या Babdyaचं काय करावं? Babya उठ की बाळा, उठ देतोय, चल उठ उठ. अरे देतोय ना मग, उठ की आता, उठ चल उठ दे.
बघा
अरे ते बघ येऊन काय नाटकं चालू केली त्यांनी.
झाकण ठेवा बरं.
ठेवलंय, तू ये इकडे एक मिनिट.
Babdya इकडे चल.
तो बघ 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 बघ,
ए बबी, बबे शंड होऊ दे.
तुझं ऐकते का बघ, लोळतंय इथं.
ये चल इकडं.
ये चल. <laughs> आ, नाही येत आता.
नाही नाही, फाटा देईन मग.
खुशाल लोळतंय बघितलं का काय Babdya? शंभो तो त्याला कसं येड्यावानी करतोय. शंभो मार खाईना आता, दुसरं नाही काय व्हायचं तेव्हा काय का Babdya होतंय, थांब थांब जरा, झालं. अरे होतंय की
नाही.
काय तू कसं डोकं चालतंय तुझं, मला तुझे तुलाच कळतं का बाबा सर हे? हा अवघड खेळ आहे Babdyaचा, एवढं हुशार आहे ना ते, टाइम टू टाइम सारं माहीत असते त्याला.